वरतून मस्त असा रस पाक आणि मस्त असा रसाने ना गच्च भिजलेला मालपोहा होळी स्पेशल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे आपण होळी स्पेशल मालपोहा. आणि हा मालपोहा आहे ना, जे नवीन करणारे असतील ना किंवा नवीन लग्न झालेले असतात बघा आणि नवीन एखादा पदार्थ ट्राय करायला भीत असतील तर त्यासुद्धा ना अगदी सहज जमेल इतका व्यवस्थित दाखवलेला आहे. अगदी ना रसरशीत असा हा मालपोहा दिसतो. ज्या कडा असतात ना त्या अगदी खुसखुशीत आणि जो मधून असतो ना मधला भाग तो मस्त असा रसाने गच्च भिजलेला असतो, खूप छान लागतो. जाळी खूप सुरेख अशी पडलेली आहे. तर हा मालपोहा आहे ना या पद्धतीनं जर तुम्ही केला ना तर अजिबात बिघडणार नाही. आणि हा मालपोहा कसा केलाय त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना इथं बघा 3-4 कप आहे ना मैदा घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला 3-4 कप मिल्क पावडर घालायची आहे. आणि ही मिल्क पावडर जर म्हणाल ना तर मी ही ना गोविंद मिल्क पावडर घेतली, टेस्टी खूप असती आणि चवसुद्धा खूप छान लागते म्हणून घेतलेली. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे बारीक रवा. तर याला आहे ना सेमोलिना सुद्धा म्हणतात बघा. आता यामध्ये ना आपल्याला घालायचं आहे 2 चमचे मिल्क मेड. आता मिल्क मेड जर नसेल न घालायचं तुम्हाला तर यामध्ये ना तुम्ही खावा घालू शकता, पण मिल्क मेडने ना चव खूप छान लागते. तर 2 ते 3 चमचे इथं मी मिल्क मेड घालून घेतलेले. आणि इथं बघा मी घेतले हे कोमट दूध आणि हे ना आपल्याला छान असं मिसळून घ्यायचंय. आता शक्यतो बघा यामध्ये ना घालतात केळ किसून, पण आता केळ काय उपलब्ध होत नाही किंवा नसेल तर त्यावेळेस तुम्ही असं करू शकता. आणि जे वरचं बॅटर आहे ना, वरचं जो कवर आहे ना त्याला चव खूप छान लागते. तर इथं ना बघा मी घेतलं होतं हे 250 ग्रामचा कप आहे हा, तर 250 ग्राम इथं हे दूध घेतलं होतं मी आणि हे थोडंसं कोमटच घेतलं होतं. तर चांगलं आहे ना असं हे मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. तर मला थोडंसं अजून लागतंय म्हणून घालून घेते. आपण यामध्ये रवा घातलेला आहे. रवा आहे ना दूध ॲब्झॉर्ब करून घेतो म्हणून.
तर तुम्ही आहे ना कन्सिस्टन्सी ना याची एकदा चेक करा. बघा टाकलं ना की अगदी सरळ असं पडलं जाते. करणार आहे एक 2 ते 3 तास आहे ना चांगलं असं भिजू देणार आहे. रवा घातलाय आपण यामध्ये, रवा चांगला फुलला ना की आहे ना जाळी छान पडते. आता हे साईडला ठेवूया. आता यावर आहे ना झाकण ठेवते आणि 2 ते 3 तासासाठी आहे ना हे एका साईडला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण पाक कसा बनवायचा याचा तो बघूया. तर त्यासाठी ना इथं बघा एक टोप ठेवलाय, तर आपल्याला आहे ना पाक करून घ्यायचा आहे. तर आमच्या इथं काय झालंय ना लाईटच जातीये सारखी, पण व्हिडिओ तर केला पाहिजे म्हणून म्हटलं आहे त्याच उजेडामध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी. तर बघा 1 कप साखर घातली होती, त्यामध्ये ना आपल्याला अर्धा कप आहे ना पाणी घालून घ्यायचंय. यातलं एवढं पाणी मी शिल्लक ठेवलेलं आहे. आता याचा ना आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. जसा आपला गुलाबजामचा चिपचिपी पाक असतो ना, एक तारी वगैरे करून घ्यायचा नाहीये. आता यातली साखर पूर्ण विरघळून घेऊया. तर बघा उकळी आलेली आहे आणि आता आहे ना आपल्याला या उकळीमध्ये ना इथं बघा अशी लिंबाची स्लाइस घेतली आहे मी, लिंबाची स्लाइस घालून घेणार आहे. तर लिंबाची स्लाइस का घालायची, तर आपली जी साखर आहे ना ती क्रिस्टलाइज होत नाही, साखर परत जमा होत नाही, अगदी छान अशी पाक तयार होतो. आता यामध्ये ना मी घालणार आहे फ्लेवरसाठी अगदी थोडंसं बघा इथं केशर घेतले आणि आपल्याला अगदी थोड्याशा काड्या घालून घ्यायचे, ऑप्शनल आहे पण केशरमुळे ना वास चांगला येतो मालपोह्याला आणि कलर सुद्धा छान येतो. आता यामध्ये ना आपण वेलची पूड घालून घेऊया. तर अजून पाक आपला रेडी झालेला नाहीये. पाक हा आपला व्यवस्थित झाला ना की कसा चेक करायचा तो सुद्धा मी दाखवणार आहे. तर बघा पाक आहे ना शिजत असलेला टोटल आहेत ना 7 ते 8 मिनिटं झालेत आणि पाक आहे ना छान असा रेडी झालेला आहे. आणि बघू शकता याची आहे ना साखर अजिबात होत नाही तयार. जर तुम्ही लिंबाची स्लाइस घातली ना तर पाकाकडे आहे ना लक्ष द्यावं लागत नाही आणि जो आपण मालपोहा बनवतो ना तर त्याला चव सुद्धा लिंबामुळे खूप छान लागते. आता आपण हा पाक आहे ना तो चेक करूया. तर पाक आहे ना थोडासा थंड करून द्यायचा आणि हो का बघा असं आहे ना हातावर चेक करायचं. ते बघा ह्याची आहे ना चांगली अशी तार होती आणि अगदी चिपचिपी अशी पाक तयार झाले. आता हा पाक आहे ना आपण एका साईडला ठेवून घेऊया. तर आहे ना आपल्याला आता बॅटर चेक करूया. ते बघा मस्त असं फुगलेलं आहे. आणि यामध्ये ना मी आता परत दूध वगैरे ॲड करणार नाहीये, आपल्याला असंच पाहिजे. जसं आपण बघा इडली डोशाचं बॅटर असतं ना, अगदी पोअर कन्सिस्टन्सीचं हे बॅटर पाहिजे आपल्याला. टाकलं ना तर अगदी एका रेषेतच असं पडलं पाहिजे. आता यामध्ये ना मी अगदी थोडासा पिंच भरूनच घालणार आहे बेकिंग सोडा, अगदी थोडासा घालायचा आहे, यातला पण थोडासाच घालणार आहे मी, जास्त नाही घालायचा. यांनी ना मालपोह्याला जाळी चांगली येते. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे बॅटर आपलं रेडी झाले, हे साईडला ठेवूया. आता इथं बघा तेल गरम करायला ठेवलंय आणि जे ट्रेडिशनल मालपोहे असतात ना ते तुपामध्ये तळले जातात. तर आपल्याला ना हे बॅटर असं घालून घ्यायचंय. तर बघा टाकल्यानंतर आहे ना ते आपोआप पसरलेलं जाते, अजिबात पसरावं लागत नाहीये. तर तुम्हाला आहे ना बघताना थोडासा जर प्रॉब्लेम येत असेल, मला माहिती आहे लाईट नाहीये, पण जेमतेम जो उजेड आहे ना त्याच उजेडामध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करते. जर कळलं नाही ना तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की मला हा भाग नाही कळलेला, तर मी तुम्हाला तिथं सहकार्य करेल. तर बघू शकताय तुम्ही तेलामध्ये ना मालपोहा किती छान असा फुगला जातो. थोड्याशा याच्या कडा आहेत ना त्या लूज करायच्या. तर मालपोहा आहे ना अजून हा तळलेला नाहीये, तो तरंगून आहे ना वरती येईपर्यंत आपण वाट बघूया. ते बघा मालपोहा आहे ना तरंगून छान वरती आलाय आणि आता हा आपण टर्न करून घ्यायचा आहे. तर बघा मस्त असा गुबगुबीत असा हा मालपोहा आहे ना तयार होतो आणि पूर्ण असा खमंग भाजून घ्यायचा आहे. आणि बघा मालपोहा आहे की नाही कडनी मस्त असा क्रिस्पी आणि मधला भाग जो असतो ना तो अगदी रसरशीत असा लागतो. आणि जरी जे कोणी नवीन बनवणारे असतील ना त्यांना सुद्धा अगदी सहज आणि पहिल्या खेपेतच व्यवस्थित जमेल इतका सोप्या पद्धतीने मी इथं मालपोहा दाखवलाय. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या मालपोहा दाखवलेला, पण तो मलाई मालपोहा होता. तर इथं मी मलाई मालपोहा नाही दाखवला, अगदी साधा आणि सिंपलच दाखवलाय, पण खायला खूप छान लागतो. आपण बघा बाहेरून आणतो मालपोहे, पण त्याच्यापेक्षा आहे ना घरी केलेल्या मालपोह्याची चव खूप छान लागते. आणि थोडंसं ना यावर तेल असं शिंपडून घ्यायचं, म्हणजे काय होतं वरचा जो लेअर आहे ना तो कोरडा पडत नाही, तो सुद्धा छान असा भाजला जातो.
आणि शक्यतो बघा, मालपोहा आहे ना भाजताना गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियमच्या ह्याच्यात नाही ठेवायची, थोडीशी फास्ट करायची. त्याच्यामुळे ना मालपोहा चांगला असा भाजला जातो. आणि बघू शकताय, मालपोहा आहे ना अगदी सुरेख असा भाजलेला आहे. आता हा आपण मालपोहा काढून घेऊया. ते बघा, मस्त असा गुबगुबीत झालेला आहे. आणि हा आहे ना आपल्याला लगेच गरमागरम पाकामध्ये घालायचा आहे. तर हा पाकामध्ये घालून घेते. आणि बघू शकताय, जो पाक आपण केलाय ना तो क्रिस्टलाइज झालेला नाहीये, अगदी जसा आपल्याला पाहिजे होता ना दाटसर तसाच पाक झालेला आहे. आणि आता आहे ना मी काय करणार आहे, दुसरा सुद्धा मालपोहा दाखवणार आहे. तर बघा, घालताना आहे ना एकाच डायरेक्शन मध्ये घालायचे, तो आपोआप मालपोहा आहे ना पसरला जातो आणि मस्त असा फुगून वरती येतो, तरंगतो छान. मालपोहा आहे ना मी असा करून घेतलाय. थोडीशी गुलाबाच्या पाकळ्याचे कतरण आवडीनं घालू शकता, नाही आवडलं नाही घातलं तरी चालेल. पण बघा, थोडंसं आहे ना व्हेरिएशन म्हणून एकदा आहे ना या पद्धतीने हा असा मालपोहा नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हो, थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आहे, थोडंसं समजून घ्या. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.